विवादित सामाजिक भवन बांधकाम रद्द, गट विकास अधिकाऱ्यांनी घेतली दखल. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथील ग्रामस्थांनी रामवाडी परिसरात सामाजिक भवन बांधकाम करण्यास विरोध केला होता. त्याबाबत दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी शहादा पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांना तक्रार देण्यात आली होती. अखेर डामरखेडा येथील ग्रामस्थांची तक्रारीची दखल घेत दिनांक बारा मार्च रोजी गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यास पत्र काढून सदर सामाजिक भवनाचे बांधकाम रद्द करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सदर तक्रारी अर्जात ग्रामस्थांचे म्हणणे होते की मौजे डामरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे रामवाडी परिसरात गट क्रमांक एकोणीस अब्लिक तीन अब्लिक वीस अब्लिक अ ही खुली जागा राखीव असून सदर जागा ही ग्रामस्थांना सामाजिक व सार्वजनिक कार्यक्रमासाठी ओपन स्पेस म्हणून राखीव ठेवण्यात आलेली आहे. परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत एक घर असलेल्या समाजासाठी भवन बांधण्याकरता लाईन आउट टाकण्यात आलेली आहे. सदर वसाहतीत फक्त एका समाजाचे घर असून ते स्वतः पोलीस पाटील असल्याचे आम्हाला दमदाटी करून त्या ठिकाणी समाज भवन बांधकामास प्रोत्साहन देत आहेत. परंतु या एका समाजाचे कुटुंब बुपकरी गावात आहेत. त्यामुळे सदरच्या भवनाचा उपयोग डामरखेडा परिसरातील लोकांना काहीच फायदा होणार नाही. कारण सदर वसाहतीत इतर समाजाचे नव्याण्णव टक्के कुटुंब वास्तव्यात असून त्या ठिकाणी म्हणजे गावठाण क्षेत्रात सर्वांना उपयोगी होईल असे अंगणवाडी किंवा इतर बांधकाम झाल्यास सदर जागेचा सदुपयोग होणार आहे, असे नमूद करण्यात आले होते. या प्रकरणाची दखल घेत गट विकास अधिकाऱ्यांनी सदर विवादित सामाजिक भवन बांधकाम रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी सदस्यांना विश्वासात घेतले जात नसल्याचा आरोप देखील ग्रामपंचायत सदस्यांनी यावेळी केला आहे.
साळवे, डामरखेडा ग्रामपंचायत सदस्य. हे भ- भवन बांधण्याच्या वेळेस आम्हाला कोणाला मालूम पडू दिलं नाही यांनी आणि आम्हाला विश्वासात न घेता यांनी परस्पर हे भवन आणलं आहे आणि आम्हाला कोणी बोलवलं आम्ही सांगायला गेलो तर आम्हाला सर्व धमक्या देते हे लोक. ग्रामपंचायत सदस्यांना सर्व धमकी देते. सरपंच, ग्रामसेवक हे आम्हाला पूर्वीपासूनच आम्हाला विश्वासात घेत नाही ते.
असं.
हा.
आता या भवन बांधी राहणार हा हाय नंबर बाई तर मला एक शब्द नाही सारणार.
हां.
हमला कोला नाही सारता नंबर लोकातला.
कोई नाही विचारता.
सरपंच नाही सारतो, गरम सेवक नाही सारतो.
असे.
ग्रामसेवक धमकी देसा जो
आणि गरम सेवक बी धमकी द्यायचं, तुमना ती जसे का हो आणि तसे करले वा असे आक.
आम्हाला आवडला.
आणि नाही जर बांधू दिली तर
कॉन्ट्रॅक्टदार.
आणि उच ती ऑर्डर येईल असं तुम उज कोंडाय जासा तुम पकेस होय जाय असे आका तो गरम सेवक.
तुम्हाला केस आहे.
असे.
हा.
वैयक्तिक काम ना होऊ देवा.
की तुम्हाला पैसा कामा ना भाऊ देवा.
तुमना काम ना वाव, या अंगणवाडी ना येवाव, तुमनं रोड ना येवाव, तुमना गेडर ना येवाव, तुमना घरकुला ना येवाव असे आका तो.
हे भवन कशाला घ्या?
असे.
आणि भवन जे बांधून ना देणार तुमने गाव काय ना याव रामवाडी मशी आका ते.
हं.
ग्रामसेवक धमकी दे राहिला.
गरम सेवक धमकी द्यायचं, खूप बोलू लागो ती रोजला.